जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिकेतर्फे कर थकबाकीधारकांना नोटीस बजावून देखील कर भरणा करण्यात येत नसल्याने अखेर पालिकेने मालमत्ता सील करण्याची कारवाई हाती घेतली. पालिकेचे परिवेक्षाधीन मुख्याधिकारी जी व्ही एस पवनदत्ता यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार शहरातील कर थकबाकी असणाऱ्या बारा मालमत्ता सील करण्यात आल्या. यामध्ये पालिका मालकीचे सहा व्यापारी गाळे तर वैयक्तिक सहा मालमत्ताधारकांचा समावेश आहे. मात्र यातील पालिका संकुलातील चार व्यापाऱ्यांनी तत्काळ भरणा केल्याने कारवाई मागे घेण्यात आली. उर्वरित आठ जणांचे गाळे सील होते. दरम्यान कर वसुलीसाठी पालिका ॲक्शन मोडमध्ये आल्याने कर थकबाकीदार आता पालिकेच्या रडारवर असून तत्काळ कर भरणा करून कटू कारवाई टाळावी, असे आवाहन पालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. नंदुरबार शहरात घरगुती, कमर्शियल, बखळ प्लॉटधारक अशा एकूण मालमत्ताधारकांची संख्या बत्तीस हजार तीनशे शहाण्णव एवढी आहे. त्यात दहा हजार एकशे पन्नास प्लॉटधारक आहेत. या मालमत्ताधारकांकडे चालू आर्थिक वर्षात चौतीस कोटी रुपये कर थकबाकी आहे. पालिकेने पंधरा नोव्हेंबरपासून कर वसुलीसाठी मोहीम सुरू केली. मालमत्ताधारकांना बिलाची पावती घरपोच देऊन नमूद वेळेत बिल भरण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर याच बिलावर I W B P या वेबसाईटचा क्यू आर कोड देण्यात आला आहे. मात्र क्यू आर कोडमधील तांत्रिक अडचणींमुळे वसुलीत व्यत्यय आला आहे. गेल्या दीड महिन्यात फक्त तीन कोटी पंचवीस लाख रुपयांची वसुली झाली आहे. सहा कोटींपैकी फक्त त्रेचाळीस लाख रुपये पाणीपट्टी वसुली झाली. थकबाकीच्या तुलनेत नऊ पूर्णांक पंचावन्न शतांश टक्केच वसुली झाली आहे. विविध शासकीय कार्यालयांकडून साडेतीन कोटींची कर वसुली येणे बाकी आहे. बऱ्याचदा सूचना देऊन देखील थकबाकीदारांकडून कर भरणा करण्यात येत नसल्याने अखेर पालिका मुख्याधिकारी जी व्ही एस पवनदत्ता I S यांच्या मार्गदर्शनाखाली व कर निरीक्षक सुभाष मराठे यांच्यासह बाजार विभागातील कर्मचारी, कर वसुली विभाग, पथक प्रमुख यांच्या पथकाने मालमत्ता सील करण्याची कारवाई केली आहे. शहरात दिवसभर मालमत्ता सील करण्याची कारवाई करण्यात आली. यामध्ये दिवसभरात बारा मालमत्ता सील करण्यात आल्या. यातील सहा मालमत्ता पालिका मालकीच्या व्यापारी संकुलातील तर सहा वैयक्तिक मालमत्ता सील करण्यात आल्या. मंगळ बाजार, शंकरराव चव्हाण व्यापारी संकुल, मोहनसिंग भैया कॉम्प्लेक्स आदी परिसरात सदर कारवाया करण्यात आल्या आहेत. दरम्यान नळपट्टी न भरणाऱ्या बहुतेकांचे नळजोडणी देखील खंडित करण्यात आली आहे. शहरातील मालमत्ता धारकांकडे असलेल्या कराच्या थकबाकी वसुलीसाठी विशेष लक्ष केंद्रित केले आहे. शहरातील विकासकामांसाठी कर वसुली आवश्यक आहे. यापूर्वी मालमत्ताधारकांना कर भरण्याबाबत नोटीस देऊन देखील दखल घेण्यात आलेली नाही. यामुळे सहा जानेवारीपासून मालमत्ता सील करण्याची कारवाई करण्यात येत आहे. सर्व मालमत्ता धारकांनी तत्काळ कर भरणा करून पालिकेला सहकार्य करावे. मालमत्ता जप्ती, नळ कनेक्शन कट करणे आदी कारवाई यापुढे करण्यात येणार आहे. नागरिकांनी कर भरणा करून सहकार्याची अपेक्षा आहे. G V S Pawandatta.
मुख्याधिकारी, नंदुरबार पालिका. बहुतेकांनी केला कर भरणा. पालिकेचे पथक मालमत्ता सील करण्यासाठी येत असल्याचे पाहून अनेकांनी तत्काळ कर भरणा करत सील होण्याची कारवाई टाळली. अनेकांनी काही वेळ द्यावा असे पालिकेच्या पथकाला विनंती केली. बहुतेकांनी तत्काळ कर भरणा केला. या दिवसभरात पालिका व्यापारी संकुलातील दोन लाख अडतीस हजार तर व्यापारी मालमत्ताधारकांनी दोन लाख चाळीस हजारांचा कर भरणा केला. दिवसभरात सुमारे पाच लाखांची कर वसुली करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.